गेल्या 15 दिवसापासून विधानसभासहित संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये देखील आणि त्या प्रकरणाची चर्चा अत्यंत जोरात सुरू असताना भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते दोघांमध्ये देखील आरोप प्रत्यारोपाच्या पायरी चढत असताना काल वरणगावचे तथाकथित नेते माजी नगराध्यक्षांनी आपल्याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मुलाखत देत असताना एकनाथरावजी खडसे साहेबांच्या संदर्भामध्ये बोलले की जर तुम्ही आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या संदर्भामध्ये आरोप करत असाल तर आम्हाला रस्त्यावर उतरून तुमचा निषेध करावा लागेल. मुळामध्ये या प्रकरणामध्ये आम्ही एवढे मोठे नसल्या कारणामुळे बोलायची इच्छा नव्हती, परंतु सदरचा विषय स्थानिक पातळीवरती आला असल्या कारणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय एकनाथरावजी खडसे यांची बाजू कुठेतरी स्थानिक पातळीवरती मांडल्या गेली पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे कुणीतरी उभं राहिलं पाहिजे स्थानिक पातळीवर, म्हणून उत्तर देण्याचा आम्ही निर्णय घेतला. मुळामध्ये ही लढाई भारतीय जनता पक्षाच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मोठ्या नेत्यामध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून चालू असताना स्वतःला आमदार, खासदार किंवा मिनिस्टर समजून घेणाऱ्या व्यक्तीने, वरणगावच्या व्यक्तीने यामध्ये बोलायला नको पाहिजे होतं, परंतु आपल्या नेत्याच्या कुठेतरी पाय चाटण्याच्या संदर्भामध्ये किंवा येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेत्याची चापलूसी करून नगराध्यक्षाचं पदाचं तिकीट मिळवून घेण्याच्या संदर्भामध्ये आरोप केला गेले असं माझं वैयक्तिक मत आहे. त्या तथाकथित भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक नेत्याला मला सांगावंसं वाटते की जर मागच्या काळाचा विचार केला तर मागील काळामध्ये आदरणीय नेताभाऊचे, नाथाभाऊचे गुणगान गायल्याशिवाय, चरणस्पर्श केल्याशिवाय तुमचं स्वतःचं राजकारण या ठिकाणी चालत नव्हतं. जर आपण बोलत असताना असं देखील बोलले की सन्माननीय दिलीपराव खोडपे सरांच्या संदर्भात देखील आपण त्या ठिकाणी उदाहरण दिलं की दिलीपराव खोडपे सरांना आदरणीय नाथाभाऊंनी जिल्ह्याचं जिल्हा परिषदचं जिल्हा अध्यक्षपद दिलं. मी देखील आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की त्याच नाथाभाऊच्या जीवावरती आपण 3 वेळेस सिनेट सदस्यपद उपभोगलं. भारतीय जनता युवा मोर्चाचं प्रदेश उपाध्यक्षपद देखील एकनाथराव खडसेच्याच मेहरबानीने उपभोगलं. आपली स्वतःची आई सिद्धेश्वर नगरच्या वार्डामधून ज्यावेळेस उभी होती त्यावेळेस देखील एकनाथराव खडसेच्या परिवारातील सर्व सन्मान्य सदस्य, मग त्यामध्ये स्वतः एकनाथराव खडसे असतील, मंदाकिनीताई खडसे असतील, रोहिणीताई खडसे असतील किंवा स्वर्गीय निखिलभाऊ खडसे असतील किंवा रक्षा खडसे असतील, यांना आपण स्वतः सोबत प्रत्येक वार्डामध्ये घराघरापर्यंत नेलं. स्वतःच्या आईला निवडून आणण्यासाठी खडसे परिवाराची मदत घेतली. त्यानंतर आपण ज्यावेळेस नगर परिषदेसाठी उभे राहिलात त्यावेळेस देखील एकनाथरावजी खडसे साहेब, रक्षाताई खडसे, मंदाकिनीताई खडसे, त्याच पद्धतीने रोहिणीताई खडसे यांना प्रत्येकाच्या दारापर्यंत नेऊन त्यांच्या माध्यमातून ओट्याचं मताचं मतदान आपल्या पाळल्यात पाळून घेतलं आणि आपण ते निवडून देखील आले. परंतु त्यानंतर कालांतरानं आपल्यामध्ये एकनाथराव खडसेंनी केलेल्या उपकाराचा DNA बदलला. DNA बदलल्यानंतर आपण कुठल्या तरी दुसऱ्या नेत्याला आपलं गॉडफादर म्हणून त्या ठिकाणी स्वीकारलं आणि एकनाथरावजी खडसेच्या विरोधामध्ये आपण अत्यंत खालच्या पातळीवरती बोलायला लागलो. त्या व्यक्तीमुळे आपल्याला भरभरून पदाचं दान मिळालं. त्या व्यक्तीच्या संदर्भात बोलत असताना आपण खोडपे सरांच्या संदर्भात त्यांना ज्ञानाचा डोस पाजणं हे म्हणजे एक प्रकारचं मला असं वाटते की एखादी व्यक्तीच्या बाबतीमध्ये दुसऱ्याला ज्ञानदान देणं आणि आपण मात्र कोरडं पाषाण राहणं अशा प्रकारचं आपलं हे वक्तव्य आहे. मी आपल्याला या वादामध्ये मला पडायचं नव्हतं, कारण हा वाद जो आहे तो वरिष्ठ नेत्यांच्या पातळीवरचा वाद आहे. वरिष्ठ नेते या संदर्भामध्ये बोलत असताना त्यांच्याजवळ ज्या काही असतील नसतील ते पुरावे देतील, परंतु तुम्ही नाथाभाऊच्या संदर्भात बोलले. मुळामध्ये नाथाभाऊच्या संदर्भामध्ये बोलत असताना या ठिकाणी मुलगा, जवान मुलगा वारण्याचं दुःख काय असते, नाथाभाऊ त्यामधून अजून सावरलेले नाही आहेत. परंतु त्यांच्या मुलाचा देखील मूर्तीचं या ठिकाणी भांडवल केल्या जाते आहे. मुळामध्ये ज्या स्वर्गीय निखिल भाऊच्या कांद्याला कांदा लावून कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे घडले, मोठे झाले, निखिल भाऊच्या ताटामध्ये जेवले, त्या कार्यकर्त्याने ज्यावेळेस स्वर्गीय निखिल भाऊचा नामोल्लेख झाला त्यावेळेस एकनाथ खडसे परिवाराच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे होतं, परंतु मुळामध्ये तसं होताना आम्हाला दिसून येत नाही. निश्चितच एखादी व्यक्ती मेल्यानंतर आपल्या हिंदू धर्मामध्ये संस्कृती आहे, हिंदू धर्माची संस्कृती आहे की मेला ती व्यक्ती चांगला असो किंवा वाईट असो त्याच्याबद्दल चांगलंच बोलल्या गेलं पाहिजे. परंतु निखिल भाऊ खडसेच्या मूर्तीचं भांडवल होत असताना त्या भांडवलाच्या स्वरूपामध्ये आमच्या मनाला यातना वेदना झाल्या. कुठेतरी एकनाथरावजी खडसे साहेबांच्या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांची बाजू मांडल्या गेली पाहिजे म्हणून बाजू मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. प्रयत्न करत असताना या ठिकाणी ज्या व्यक्तीने चुकीच्या माध्यमातून बोललं त्याला कुठेतरी प्रत्युत्तर दिल्या गेलं पाहिजे. मागे देखील या तथाकथित नेत्यांनी नाथ्याभाऊच्या प्रतिमाला जोडं मारं आंदोलन घेतलं. आता देखील अशा पद्धतीनं बोलल्या जातो आहे, ज्या व्यक्तीच्या जीवावरती तू मोठा झाला त्याच व्यक्तीच्या संदर्भात तू आज समजा कोणाला तरी गॉडफादर मानून तर असं बोलतोय, निश्चितच ही बाब निषेधार्थ आहे. मी त्या व्यक्तीचा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध करतो. ज्यावेळेस आदरणीय एकनाथरावजी खडसे हे भारतीय जनता पक्षाचे नेते होते, 12-12 15-15 खात्याचे मंत्री होते, त्यावेळेस आम्ही त्यांचे विरोधक असताना देखील अशा कुठल्याही प्रकारच्या गलिच्छ प्रकारचं राजकारण न करता कुठल्याही प्रकारे त्यांच्या कमरेखाली वार केले नाही, त्यांच्या विरोधात लढलो. लढत असताना त्यांच्या विरोधात निवडणुका देखील आम्ही लढत असताना देखील आमच्या पक्षाची भूमिका मांडत असताना अशा कुठल्याही प्रकारच्या खालच्या थराचं राजकारण आम्ही केलं नाही. परंतु आता ज्यावेळेस आदरणीय एकनाथरावजी खडसे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे आमचं आम्ही कर्तव्य समजतो. आम्ही नमक खराब नाही, आम्ही इमाने एतबारीनं पक्षाचं काम करणारे निष्ठावान कार्यकर्ते आहोत, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.